Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आपल्या सिम्पल साडीलाही आकर्षक आणि स्टायलिश लुक देतात ते म्हणजे त्या साडीवरील ब्लाऊज. आपली साडी आकर्षक दिसण्यासाठी त्या साडीवरील ब्लाऊज देखील आकर्षक असणे खूप जास्त महत्त्वाचे असते आणि सध्या तर साड्यांप्रमाणेच ब्लाऊजमध्येही नवनवीन फॅशन ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या कॉटनच्या ब्लाउजेसचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. नंबर एक, सध्या मॉडर्न आणि स्टायलिश लुकसाठी असे थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्कचे readymade blouse घालण्याची खूपच फॅशन ट्रेंडिंग आहे. एम्ब्रॉयडरी वर्कसोबत कुंदन हँडवर्कही केलेले आहे. ग्लास स्लीव्जमध्ये हा ब्लाऊज असून अनेक साड्यांवर मिक्स मॅच करता येतील अशा black, pink, red, green, blue, white अशा कलर्समध्ये हे ब्लाऊज अवेलेबल आहेत. तुम्ही असे ब्लाउजेस फंक्शन वेअर साड्यांवर, चिकनकारी साड्यांवर तसेच सिल्क साड्यांवर नक्कीच पेअर करू शकता. हे ब्लाऊज घातल्यावर खूपच क्लासी आणि स्टायलिश दिसतात. नंबर दोन, चंदेरी कॉटनचे असे ब्लाउजेस देखील सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. सेक्विन आणि थ्रेड वर्कमध्ये हा blouse design करण्यात आला आहे. एखाद्या सिम्पल साडीवर जरी तुम्ही हा ब्लाऊज घातलात ना, तरी साडीला खूपच मनमोहक लुक येतो. एखाद्या पार्टीवेअर साडीवर देखील तुम्ही हा ब्लाऊज ट्राय करू शकता. या ब्लाऊजमध्ये जवळजवळ सर्वच कलर्स पाहायला मिळतात. हा ब्लाऊज साडीवर घातल्यावर खूपच ट्रेंडी आणि एलिगेंट लुक मिळतो. नंबर तीन, कॉटनमध्ये हा आणखीन एक लेटेस्ट पॅटर्न पाहायला मिळतो. हेवी कॉटन मटेरियलमध्ये हा ब्लाऊज आहे. Beautiful butterfly sequin embroidery work ब्लाऊजवर केलेले आहे आणि सध्याच्या ट्रेंडिंग पफ स्लीव्जमध्ये हा ब्लाऊज असल्याने साडीवर खूपच ट्रेंडी लुक मिळेल. या ब्लाऊजमध्ये आकर्षक असे पेस्टल कलर्स पाहायला मिळतात. प्रिंटेड साड्यांसोबत तसेच मिनिमम वर्कच्या साड्यांवर तर असा ब्लाऊज खूपच सुंदर दिसतो. नंबर चार, अजरक प्रिंटेड साड्यांसोबत सध्या असे अजरक प्रिंटेड कॉटनचे ब्लाऊज घालण्याची खूपच फॅशन आहे. हे ब्लाऊज बोटनेक पॅटर्नमध्ये असून फुल स्लीव्जमध्ये येतात. डेली वेअर साड्यांवर घालण्यासाठी देखील तुम्ही असे ब्लाऊज ट्राय करू शकता. ऑफिस वेअर साड्यांवर, डेली वेअर साड्यांवर मॉडर्न आणि क्लासी लुकसाठी तुम्ही असे ब्लाऊज ट्राय करू शकता. सध्या तर प्लेन साड्यांवर असे printed blouse घालण्याची फॅशन खूपच ट्रेंडिंग आहे. पटोला प्रिंटेड, फ्लोरल प्रिंटेड अशा अनेक प्रिंट वर्कमधील अशा पॅटर्नचे printed blouse तुम्ही ट्राय करू शकता. नंबर पाच, सध्या कॉटनचे असे peplum style crop top designer blouse ही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हे असे ब्लाउजेस साडीमध्ये तुम्हाला वेस्टर्न आणि मॉडर्न लुक देतात. साड्यांमध्ये हटके, स्टायलिश आणि मॉडर्न ट्रेंडी लुक हे ब्लाऊज तुम्हाला देऊ शकतात. असे ब्लाऊज घातल्यावर खूपच छान दिसतात. हा blouse pure cotton with chikan कटवर्कमध्ये येतो. असे ब्लाऊज कॉन्ट्रास्टिंग मॅच करून घाला म्हणजे अधिक अट्रॅक्टिव्ह आणि क्लासी असा वेस्टर्न लुक तुम्हाला मिळेल. स्क्रीनवर काही फोटो शेअर केलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही हा ब्लाऊज स्टाईल करू शकता. कॉटनचे ब्लाऊज ही कोणत्याही ऋतूत घालण्यासाठी परफेक्ट असतात. त्यामुळे तुम्ही निसंकोचपणे कॉटनच्या अशा रेडीमेड ब्लाऊजमध्ये नक्की इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.